मी पाणाडी Nabilal Mulani. मी बीड जिल्ह्यामध्ये गेवराई तालुका, गाव आहे रुई. इथं रुई या गावात आलेलो आहे. इथं दोन लाईनीचं कुरास काढून दिलंय. ही शेतकरी आहेत, ह्यांना पाणी कमी पडा लागले. ह्याला हे रेशमचं हे आहे का, ह्यांना पाणी कमी पडा लागले, त्याच्यामुळे त्यांनी बोर घ्यायला लागलेत. आणि तुमचं नाव सांगा.
अनिल रामू कादगे.
जोरात सांगा जरा.
अनिल रामू कादगे.
अनिल अनिल रामू कादगे, राहणार तालुका जिल्हा चालतं.
रामू कादगे. रुई, गेवराई, बीड.
इथं दोन लाईनीचं कुरास दिलं. ही शेतकरी आहेत. तर दोन लाईनीचं कुरास दिलंय. दोन लाईनीचं कुरास जबरदस्त पॉईंट आहे.
माग होय ना.
पाणी 40 ते 50 फुटापासून चालू होईल इथं. जास्तीत जास्त 200 ते 250 फुटच बोर जाईल इथं साठ्यासाठी, जास्त जाणार नाही बोर खोलीला. 40 ते 50 फुटापासून पाणी चालू होणार इथं, असा पॉईंट आहे. व्हिडिओ पॉईंट कधी घेणार आहोत इकडे पुढे? कधी घेणार आहोत ही?
परदेशी सोमवारी.
हां, एक 2-4 दिवसात घेणार आहे ती.
सोमवारी सोमवारी.
हां, सोमवारी घेणार आहेत. मग घेतल्यानंतर बघू आपण, यूट्यूबला सोडू आणि मला व्हिडिओ पाठवा पाणी लागलेला.
पाठव, पाठव.
हो.
हा.
ओके, ही झाली आपली पहिली पद्धत.
हा.
आपण दुसरी पद्धत बघता, ही तव्यावरची आपली तिसरी पद्धत आहे. दुसरी पद्धत नारळावरची. आता ही पॉईंटवर कुरासवर ठेवणार ही आणि बसणार ही.
हार्ड असं आपण झाकून फुलं बोलतोय. लय फिरतो नारळ.
फीड जास्त असल्यामुळे बसू दे नाही. फीड जास्त असल्यामुळे बसू दे नाही. नंबर एक आहे पॉईंट, पॉईंट नंबर एक. आता ही शेतकऱ्याचं उद्धार होणार, म्हणजे पाण्याची गरज आहे ती सगळी हे होणार.
पाणी तसं होय.
पाणी लागणार मस्त आणि शेतीला व्यवस्थित पाणी होणार तुमच्या. लवकरात लवकर पॉईंट घेण्याचा प्रयत्न करावा तुम्ही. हां, ओके. ही आहे आपली तिसरी पद्धत. वरतीच पाणी असल्यामुळे फास्ट आहे रिस्पॉन्स. क्रॉसवर गेल्यावर तर लय फास्ट आहे. लय झालं, 40-50 फुटापासून पाणी चालू होईल इथं.
गज फिरवाला.
ओके, चल, त्या पॉईंट घेतल्यानंतर व्हिडिओ टाकू. कट कर. ते पाणी आहे ना वैसा.
लय फिरा मस्त ना.
अहो, चुपच नाही हो, जो आहे सोय.
लयच फिरत आहे आणि भाऊ.
जो है सो है.
लयच फिरत आहे ना. लय फिरत आहे बाबा.
कसं तुम फिर रहे क्या कसा?
नाही नाही नाही, मनाने फिरत आहे.